नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण 1 कप बेसन पिठापासून हा 1 किलोच्या प्रमाणात एवढा हा तोंडात टाकताच विरघळणारा मैसूर पाक बनवलेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि तुम्ही पाहू शकता या मैसूर पाकला मस्त अशी जाळी आलेली आहे आणि रंग देखील अतिशय सुंदर असा आलेला आहे. हा मैसूर पाक बनवणं काही जास्त अवघड नाही. जर साहित्याचं प्रमाण अचूक असेल तर तुम्ही देखील हा तोंडात टाकताच विरघळणारा मैसूर पाक बनवू शकता. आता काही वेळ लागत नाही, अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये हा मैसूर पाक बनवून तयार होतो. रेसिपी मी भरपूर टिप्ससह शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा जाळीदार तोंडात टाकताच हलवाई स्टाईल मैसूर पाक बनवण्यासाठी इथे मी या वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. शक्यतो मैसूर पाक बनवण्यासाठी बेसन पीठ चाळूनच घ्यायचे आहे. आता हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण पळीभर मी एवढं इथे तेल टाकलेलं आहे. आता हे तेल या बेसन पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी 1 चमचा साजूक तूप टाकलं तरीही चालेल. आणि नंतर चमच्याने यामध्ये तेल चांगलं मिक्स करून घेतल्यावर नंतर हाताने हे तेल या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथे साहित्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असणं देखील खूपच गरजेचं आहे, तेव्हाच आपला हा मैसूर पाक एकदम परफेक्ट आणि जाळीदार बनून तयार होईल. आता मैसूर पाक बनवण्यासाठी आपल्याला अगोदर पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी ज्या वाटीनं बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 वाटी एवढी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या गॅसवर आपल्याला एका कढईमध्ये 2 वाटी एवढं तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी डालडा किंवा साजूक तूप वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी इथे कोणतंही भांडं किंवा कप किंवा वाटी सेट करायचं आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, तेव्हाच आपला हा मैसूर पाक एकदम परफेक्ट बनून तयार होणार आहे.
या कढईमध्ये 2 वाटी एवढं मी तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 चमचा एवढं हे साजूक तूप टाकलेलं आहे.
आता गॅस चालू करून आपल्याला हे तेल मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तिकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत इकडे आपण मस्तपैकी एक तारी पाक बनवून घेऊयात. आता ही साखर विरघळलेली नाही, साखर विरघळेपर्यंत गॅसची आच थोडीशी मोठी ठेवायची आहे. मोठ्या आचेवरच ही साखर चांगली विरघळून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एक तारीच पाक बनवायचा आहे, दाटसर पण करून घ्यायचा नाही. पाक जर सैल झाला तर मैसूर पाक देखील मऊ होतो आणि पाक हा जर एक तारीच्या पुढे गेला तर आपला हा मैसूर पाक थोडासा कडक होतो. त्यासाठी आपल्याला हा पाक एक तारीच बनवून घ्यायचा आहे. आता साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. आता ज्या भांड्यात हा मैसूर पाक सेट करायचा आहे त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. हा मैसूर पाक इथे मी पातेल्यामध्येच स्टीलच्या पातेल्यामध्ये सेट करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एखाद्या केक टिनमध्ये किंवा ट्रेमध्ये देखील हा सेट करू शकता. ज्या भांड्यात मैसूर पाक सेट करायचा आहे त्या भांड्याला मस्तपैकी तुपाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून हा मैसूर पाक अलगद या भांड्याच्या बाहेर निघतो.
आता इकडे साखर देखील पूर्णपणे विरघळलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला या साखरेचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. जर पाक व्यवस्थित असेल तरच आपला मैसूर पाक हा एकदम परफेक्ट होईल. जर हा पाक एक तारेच्या पुढे गेला किंवा जर हा पाक ओव्हरकुक झाला तर हा मैसूर पाक तोंडामध्ये विरघळणार नाही. तर हा एकतारी पाक बनण्यास काही जास्त वेळ लागत नाही. मीडियम फ्लेमवर हा मस्तपैकी मी एकतारी पाक बनवून घेतलेला आहे. तर या पाकाची ही एकतार आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यापेक्षा आपल्याला जास्त हा पाक ओव्हरकुक करून घ्यायचा नाही. जर आपण याच्यापेक्षा जर हा पाक जास्त ओव्हरकुक करून घेतला तर आपला मैसूर पाक कडक होईल आणि तोंडामध्ये तो टाकताच विरघळणार नाही. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि आपण जे एक वाटी बेसन घेतलं होतं ते या पाकामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि पाकामध्ये टाकल्यावर एका विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने हे यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पाकामध्ये हे बेसन पीठ मिक्स करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. आता ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून. आणि इथे मी विस्कर घेतलेला आहे जेणेकरून या पिठाच्या सर्व गुठळ्या मोडल्या जातील. त्यासाठीच हे पीठ आपल्याला अगोदरच चाळून घ्यायचं आहे. आता या पाकामध्ये हे बेसन पीठ मी व्यवस्थित गुठळ्या मोडत चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ यामध्ये मिक्स करून झाल्यावर साधारण 1 ते 2 मिनिटांमध्येच हे बेसन पीठ फुगतं, तुम्ही पाहू शकता. आता हे मस्तपैकी असं फुगलेलं आहे. आता तुम्ही इथे येलो फूड कलर देखील वापरू शकता बरं का, पण इथे मी फूड कलर अजिबात वापरणार नाही. आणि जेव्हा हे अशा प्रकारे बेसन पीठ फुगतं तेव्हा यामध्ये आपण जे तेल गरम करून घेतलेलं आहे ते यामध्ये 1 ते 2 पळीभर टाकून द्यायचं आहे. पण तेल यामध्ये एकदाच टाकायचं नाही, एवढी गोष्ट येथे लक्षात ठेवा. साधारण 1 किंवा 2 पळ्या एका वेळेस टाकायच्या आहेत आणि तेल यामध्ये टाकलं की लगेचच हे तेल या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पण ही प्रोसेस करताना फास्ट करायची आहे. आणि शक्यतो काय करायचं, आपण जी पाक बनवण्यासाठी जी कढई घेतो ना ती जाड बुडाची आणि मोठी घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं जेव्हा हे बेसन पीठ फुगतं ना तेव्हा आपण यामध्ये तेल टाकतो ते शक्यतो कढईच्या बाहेर येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला जाड बुडाची आणि मोठी कढईच वापरायची आहे. आणि अशा प्रकारे हळूहळू मीडियम फ्लेमवर या बेसन पिठामध्ये जसं जसं तेल लागेल तसं तसं टाकून द्यायचं आहे. आणि तेल टाकल्यावर लगेचच विस्करच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी साजूक तूप किंवा डालडा देखील वापरू शकता बरं का. आणि हे तेल टाकताना शांततेत टाकायचं आहे, जेणेकरून हे अंगावर देखील उडू शकतं. आणि तेल टाकल्यावर तुम्ही पाहू शकता हे पीठ लगेचच वरती येतं. आणि अशा प्रकारे याला बुडातून असं हलवून घ्यायचं. आता तुम्ही या चमच्याकडे किंवा पळीकडे दुर्लक्ष करू शकता, कारण की ही मी पाकाचीच पळी तेलामध्ये बुडवली त्यामुळे ही थोडीशी काळी झालेली आहे. आता पुन्हा तेल टाकलेलं आहे उर्वरित आणि मी हे विस्करच्या सहाय्याने हे तेल यामध्ये चांगलं मिक्स करून घेत आहे. पण ही प्रोसेस करताना कुठेही जायचं नाही.
ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मिडियम फ्लेमवरच ही सर्व कामे करायची आहेत. आणि तुम्ही तूप किंवा साजूक तूप जरी घेतलं ना ते गरमच करून यामध्ये टाकायचं आहे. आणि तेल टाकल्यावर अशा पद्धतीने याला बुडबुडे येतात आणि हे लगेचच यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम कमीही ठेवायची नाही आणि जास्त देखील ठेवायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवली तर लगेचच हे तळाशी लागू शकतं आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली तर हे लगेचच मैसूर पाक कडक होऊ शकतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवर ही सर्व कामे करायची आहेत. आता 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता या बेसन पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता उरलेलं तेल देखील यामध्ये टाकून देऊन हे सर्व तेल यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मैसूर पाक बनवण्यासाठी रेडी आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर एका प्लेटवर किंवा वाटीवर हे थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हाताने याचा गोळा होतो का हे पाहायचं. या पिठाचा गोळा झाला तर समजायचं की आपलं पीठ मैसूर पाक बनवण्यासाठी एकदम रेडी आहे. आता हे मिश्रण तयार झालं आहे की नाही याची मी दुसरी देखील ट्रिक सांगते. जेव्हा हे मिश्रण कढईला सोडेल तेव्हा समजायचं की आपलं मिश्रण हे मैसूर पाक बनवण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाने कढईला सोडलेलं आहे आणि मस्तपैकी असं फुगलेलं आहे. आता वेळ न घालवता लगेचच ज्या भांड्यामध्ये मैसूर पाक सेट करायचा आहे त्या भांड्यामध्ये लगेचच ओतून घ्यायचं. ही सर्व प्रोसेस करताना पटपट करायची आहे, कारण की हा मैसूर पाक ज्या जागेवर आहे त्या जागेवर तो लगेचच सेट होतो. इकडे कॅमेरा सेट होईपर्यंत हलकंसं मिश्रण थोडंसं बुडाला लागलेलं आहे, त्याबद्दल क्षमस्व. हे मिश्रण जास्त दाबायचं देखील नाही, म्हणजे जास्त प्रेस देखील करायचं नाही. हलक्या हाताने याला थोडासा वरून शेप द्यायचा आणि 5 ते 10 मिनिटांसाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच म्हणजेच 5 ते 10 मिनिटांनी लगेचच याला कट करून घ्यायचं आहे. कट करताना समान आकारातच कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हा आपला चाकू हा बुडापर्यंत जात आहे, म्हणजेच आपला हा मैसूर पाक किती खुसखुशीत असा बनलेला आहे. याला उभ्या आणि आडव्या रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि जेव्हा हा मैसूर पाक गरम असतो तेव्हाच याला चाकूने कट्स मारून घ्यायचे आहेत. आता हा मैसूर पाक 1 ते 2 तासासाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता मैसूर पाक बाजूला ठेवून साधारण 2 ते 3 तास झालेले आहेत. आता एका प्लेटवर हे पातेलं उलटं करून हा मैसूर पाक आपल्याला यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सहजरित्या हा पातेल्यातून बाहेर निघालेला आहे. हा मैसूर पाक पाहताच तुम्हाला समजत असेल की किती याला सुंदर अशी जाळी पडलेली आहे. तर पाहिलं ना किती सोप्या पद्धतीने आणि किती सहजरित्या हा मैसूर पाक बनवलेला आहे. जर साहित्याचं अचूक प्रमाण असेल तर एकदम परफेक्ट आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. आता हा मैसूर पाक तुम्ही जवळून पहा, याला अतिशय सुंदर रंग आणि मध्ये मध्ये याचा कलर देखील बदललेला आहे आणि याला मस्तपैकी अशी जाळी आलेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने हा जर मैसूर पाक बनवला तर एकदम पहिल्या प्रयत्नात तुम्ही यशस्वीरित्या हा मैसूर पाक बनवू शकता. हा तोंडात टाकताच विरघळणारा मैसूर पाक बनवण्याची पद्धत देखील मी खूपच सोपी अशी सांगितलेली आहे.
आणि हा मैसूर पाक जवळून पहा कितीच खुसखुशीत असा बनलेला आहे, अजिबात कडक बनलेला नाही. आणि एक वाटी बेसन पिठापासून 1 किलोच्या प्रमाणात एवढा हा आपण तोंडात टाकताच विरघळणारा सुंदर असा मैसूर पाक बनवलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.